किशोरभाई भंडारी यांची नात पूर्वा योगेश भंडारी हीचा नामकरण विधी सोहळा भंडारी यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
मेरे घर आई, मेरे घर आई एक नन्ही परी, एक नन्ही परी, चांदनी के हसीन रथ पे सवार मेरे घर आ.
घरामध्ये आमच्या मुलं तर बागडतातच आहे, पण दोन्ही मुलं आहेत आणि ही पहिलीच मुलगी आहे, पहिली लक्ष्मी म्हणता येईल घरामध्ये. त्यामुळे आनंद इतका द्विगुणित झाला मुलगी झाल्यानंतर. लोकांना आपण बघतो मुलाची आस असते, मूल व्हावं असं वाटतं, सगळ्यांना वाटतं, आणि त्यात पहिला मुले म्हटल्यानंतर सगळ्यांना वाटतं आपल्याला पहिलं मूल व्हावं, मुलगा व्हावा. पण आमच्या इथे मुलगी झाली तर अक्षरशः आम्ही सगळे नाचत होतो घरामध्ये की आपल्याकडे लक्ष्मी आली आहे म्हणून. त्यामुळे आम्ही सगळे खूप आनंदी आहोत. आणि जसं तुम्ही म्हणालात की मुलगी घरात आल्याने असा आनंद द्विगुणित आल्यानेच होतो की ती आपल्याकडे एक धन म्हणूनच असते आणि ती दोन घरांचा उद्धार करत असते. तसंच हे आम्हालाही खूप आनंद आहे या गोष्टीचा. आणि घरामध्ये दोन भाऊ आणि एक बहीण अशी मस्त मज्जा सध्या चालू आहे. मुलं शाळेत जातात, पण दर वीकेंडला म्हणजे शनिवार रविवार खूप मस्ती चालते घरामध्ये आणि या मुलीबरोबर आम्ही खूप मज्जा करतो, एन्जॉय करतो.
घर की बेटी धन की पेटी अशा प्रकारे आमची छोटी माऊ जी आहे, आम्ही तिचं नाव प्रणिता आणि पूर्वी ठेवलेलं आहे. आणि मला खूप आनंद आहे कारण मला स्वतःला दोन मुली आहेत आणि मुलांपेक्षा मुली आई वडिलांची खूप काळजी घेतात. हे मला म्हणजे आता सध्याच्या युगात दिसतंय, जेवढी माया मुलांना नसते तेवढी मुलींना असते. त्यामुळे मी खूपच आनंदित आहे की आमच्या घरात माझ्यानंतर एक छोटी मुलगी, म्हणजे माझ्यानंतर तीच मुलगी आहे या घराची, लहान मुलगी म्हणून आली आहे. तर मला खूप आनंद आहे आणि आम्ही सगळेजण हा आनंद आज नामकरण या दृष्टीने आम्ही सेलिब्रेट केला. मला जेव्हा कळालं की आणि विशेष म्हणजे काय की माझ्या मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशीच या लहान चिमुकलीचा वाढदिवस झालाय, म्हणजे तिचा जन्म झालाय. म्हणजे भावाची मुलगी आणि बहिणीच्या मुलीचा वाढदिवस एकाच दिवशी आहे. हा तर मला द्विगुणित करणारा आनंद आहे. म्हणजे ज्या वेळेस मी माझ्या मुलीचा बर्थडे सेलिब्रेट करत होते त्याच वेळेस दुग्ध शर्करा योग झालाय.
मला मुलगी झाली, घरात खूप आनंद झाला. भंडारी परिवारामध्ये मुलगी नव्हती, माझ्या जावेला दोन मुले होते, त्यांना मुलीची खूप आशा होती. त्यानंतर मला मुलगी झाली, घरात खूपच आनंद झाला.
आमच्या घरामध्ये की योगेश किशोर भंडारी याला मुलगी झाली, त्यामुळे आमच्या घरात फार आनंद झाला. मोठ्याला दोन मुलेच आहे, त्यामुळे मुलगी आमच्या घरात लक्ष्मी म्हणून आली, त्याच्यात इतका खूप खूप आनंद झाला.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी, पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी, पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह। रा रा रू रा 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 रू, रा रा रू रा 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 रू.